केंद्र सरकार आणि tamilnadu सरकार यांच्यामध्ये एक जबरदस्त वाद चालू आहे. मी हिंदीच्या वादाबद्दल बोलत नाही आहे, तर तो वाद आहे delimitation चा. आपल्या महाराष्ट्रात या delimitation ची कुठं चर्चा देखील होताना दिसत नाही, पण महाराष्ट्राला सुद्धा या delimitation चा मोठा दणका बसणार आहे. या delimitation च्या कायद्यामुळं केंद्र सरकार विरुद्ध दक्षिणेकडची राज्य असा जो संघर्ष निर्माण होताना दिसतोय, हा संघर्ष फक्त दक्षिणेतल्या राज्यांचा नाही आहे, तो भारतातल्या महाराष्ट्र आणि गुजरात यांच्यासारख्या राज्यांचा देखील असणार आहे. एक प्रकारे दक्षिणेतली विकसित राज्य विरुद्ध उत्तरेतली मागास बिमारू राज्य असा हा संघर्ष असणार आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये पाहूया की नक्की delimitation म्हणजे काय आहे आणि याचा फटका कुणाकुणाला बसणार आणि महाराष्ट्र अजून देखील या बाबतीत गप्प काय. भारत स्वतंत्र झाल्यानंतर भारतातल्या लोकसभेच्या निवडणुकांसाठी संपूर्ण भारतातून किती सीट्स असतील हे ठरवताना साधारण 10 लाख लोकांच्या मागं एक खासदार अशा प्रकारे ठरवण्यात आलं होतं आणि मतदारसंघांची रचना केली होती. याच प्रकारे मतदारसंघांची रचना करण्याच्या गोष्टीला म्हणतात delimitation. आणि त्यासाठी 1951च्या जनगणनेनुसार 1952ला भारतीय राज्यघटनेच्या कलम 82 आणि 170 नुसार भारतात एकूण 489 खासदारांची संख्या ठरवण्यात आली होती, ती delimitation च्या कायद्यानुसार. 1961ला नवीन जनगणनेनुसार ही खासदारांची संख्या 522वर पोहोचली. 1971ला ही खासदारांची संख्या 543 झाली आणि 1971ची खासदारांची संख्या आज देखील 543 एवढीच आहे. मग ती त्यानंतर का वाढली नाही? याचं कारण आहे 1976 साली भारत सरकारनं 42वी घटना दुरुस्ती केली आणि ठरवलं की प्रत्येक वेळी खासदारांची संख्या वाढवताना उत्तर भारतातल्या राज्यांमध्ये खासदारवाढीचा दर जास्त आहे, कारण तिथली लोकसंख्या जास्त प्रमाणात वाढते. त्या मानानं दक्षिणेतली राज्य विकसित आहेत आणि ते लोकसंख्या योग्य पद्धतीनं कंट्रोल करतायत, पण त्यामुळे तिकडचे खासदार मात्र त्या प्रमाणात वाढत नाहीत. म्हणजे एक प्रकारे लोकसंख्या नियंत्रणात ठेवणाऱ्या राज्यांना कमी प्रतिनिधित्व लोकसभेत मिळतं, त्याचबरोबर विधानसभेत देखील त्यांच्या आमदारांची संख्या कमी असते. म्हणून इंदिरा गांधी सरकारनं निर्णय घेतला, 25 वर्षासाठी आपण हे delimitation पुढे ढकलूया आणि असं ठरवलं की 25 वर्षांनी जेव्हा उत्तर आणि दक्षिण दोन्हीकडची राज्य लोकसंख्या नियंत्रणात आणतील किंवा त्यांच्यामध्ये एक प्रकारचा बॅलन्स होईल, तेव्हा कुणावरही अन्याय न करता खासदारांची संख्या वाढवता येईल. 1976 नंतर 25 वर्षांनी मग 2001 साली भारताचे पंतप्रधान होते अटल बिहारी वाजपेयी आणि वाजपेयींच्या काळात देखील ही परिस्थिती बदलली नव्हती. युपी, बिहार, मध्य प्रदेश, बंगाल या राज्यात लोकसंख्या वाढीचा दर अति जास्त प्रमाणात होता, तर दक्षिणेची राज्य लोकसंख्या नियंत्रणात ठेवत होती.
त्यामुळे परत एकदा दक्षिणेच्या राज्यावर अन्याय होऊ नये म्हणून वाजपेयींनी हे delimitation परत 25 वर्षांनी पुढे ढकललं, ते 84व्या घटनादुरुस्तीनं. आता ही 25 वर्षाची मुदत 2026ला संपणार आहे. म्हणजे थोडक्यात यावर्षी भारत सरकार नव्यानं जनगणना करणार आणि या जनगणनेनुसार 2026मध्ये सर्व राज्यांच्या खासदारांमध्ये बदल होणार. साधारणपणे आता असणारे 543 खासदार वाढून त्यांची संख्या 753 पर्यंत जाईल असं बोललं जातंय. पण पुन्हा प्रश्न तोच आहे, ज्या राज्यांनी आपली लोकसंख्या भरमसाठ वाढवली त्यांचे खासदार देखील वाढणार, कारण लोकसंख्येच्या प्रमाणात प्रतिनिधित्व मिळणार. बिहारची लोकसंख्या 1976 पासून 2024 पर्यंत 233% वाढली. त्याचवेळी तामिळनाडूची 171% वाढली. इतर उत्तरेतल्या राज्यांची हीच परिस्थिती आहे. एक अंदाज असा लावला जातोय की आत्ता उत्तर प्रदेशचे 80 खासदार आहेत, त्यांची संख्या वाढून साधारण 130 ते 40 पर्यंत जाईल. बिहारचे 40 वरून 70 पर्यंत खासदार होतील. मध्य प्रदेशचे 29 वरून 50च्या घरात पोहोचतील. त्या तुलनेत दक्षिणेकडच्या राज्यांचं म्हणजे तामिळनाडूचे खासदार 39 वरून 41 होतील, कर्नाटकचे 28 वरून 36 होतील, आंध्र प्रदेशचे 25 वरून 28 होतील. म्हणजे थोडक्यात काय, भविष्यात भारतात सत्तेत येण्यासाठी दक्षिणेतल्या राज्यांची गरज असणार नाही, अशी परिस्थिती निर्माण होऊ शकते. कारण 753 जर एकूण आकडा पकडला तर बहुमताचा आकडा असेल 377. तो फक्त युपी, बिहार, बंगाल, MP, Rajasthan एवढी 4-5 राज्य जो जिंकेल तो देशावर राज्य करेल. महाराष्ट्राचे आता 48 खासदार आहेत, ते वाढून 68 होतील, कारण महाराष्ट्राने देखील दक्षिणेतल्या राज्यांच्याच प्रमाणे आपली लोकसंख्या नियंत्रणात ठेवली आहे. इथं ज्यांची लोकसंख्या कमी त्यांचे खासदार कमी, अशा पद्धतीनं न्याय होणार. त्यामुळं तामिळनाडूचे मुख्यमंत्री MK Stalin यांनी केंद्र सरकारच्या विरोधात दंड थोपटले आहेत. येत्या 5 मार्चला त्यांनी दक्षिणेतल्या सर्व राज्यांच्या सर्व पक्षांच्या नेत्यांची बैठक बोलवली आहे. त्यात ते या गोष्टीबद्दल चर्चा करणार आहेत. कारण अशा प्रकारे जर delimitation झालं तर संपूर्ण दक्षिण भारतातले खासदार 125 पेक्षा जास्त असणार नाहीत आणि उत्तर भारतातले खासदार मात्र जवळजवळ 500च्या वर असतील. त्यामुळं उत्तर भारत आणि दक्षिण भारत यांच्यातला सत्तेचा समतोल कायमचा बिघडेल. त्याचप्रमाणे महाराष्ट्राचं भारतातलं स्थान देखील घसरेल, कारण महाराष्ट्राच्या 68 खासदारांनी दिल्लीतल्या सत्तेला मोठा फरक पडणार नाही. म्हणजे बघा, महाराष्ट्राचे खासदारांची संख्या साधारण 41% वाढेल, तर उत्तर प्रदेशचे खासदार 70% वाढतात. बाकी दक्षिणेतल्या राज्यांचे तर सोडून द्या, त्यांचे खासदार 5% 10%च्या वर वाढत नाहीत. केरळनं तर अशा पद्धतीनं लोकसंख्येवर नियंत्रण केलंय की केरळचे आता असणारे 20 खासदार कमी होऊन 19 खासदार होतील. पण 26 फेब्रुवारीला भारताचे गृहमंत्री Amit Shah यांनी सांगितलं की दक्षिणेतल्या राज्यावर अन्याय होणार नाही आणि दक्षिणेतल्या कोणत्याही राज्याचा एकही खासदार कमी होणार नाही. पण फक्त खासदार कमी होणार नाहीत एवढ्यानं काही होत नाही, कारण त्यांचे खासदार मुळात वाढतायत तर किती, 2 खासदार, 3 खासदार, 4 खासदार.
पण उत्तरेतल्या राज्यांना जे नंबर्स यात मिळणार आहेत त्यामुळं दक्षिणेकडची राज्य इन्क्लुडिंग महाराष्ट्र आणि गुजरात इररिलेव्हंट होतील अशी भीती त्या राज्यांना वाटते. महाराष्ट्रात देखील भाजपचं सरकार असल्यामुळं महाराष्ट्र सरकारने या गोष्टीवर आवाज उठवला नाही आणि महाराष्ट्रातले विरोधी पक्ष देखील या मुद्द्यावर झोपलेले आहेत. त्यामुळं त्यांना देखील जागं कोण करणार असा प्रश्न आहे. आता त्यांना वाटतं की हा प्रश्न फक्त तामिळनाडूचा किंवा केरळचा आहे, आपण कशाला यामध्ये केंद्र सरकारबरोबर भांडायचं. पण खरं तर हा प्रश्न महाराष्ट्राचा देखील आहे आणि तो गंभीर आहे. कारण फक्त दक्षिणेकडचीच राज्य येत्या काळात इररिलेव्हंट होणार नाहीत तर महाराष्ट्र देखील होईल. पण गुजरात होणार नाही, कारण भारताचे पंतप्रधान गुजरातचे आहेत, गृहमंत्री गुजरातचे आहेत. लोकसंख्या कमी असल्यामुळं आणि मोठ्या प्रमाणावर टॅक्सेस भरून, GST भरून हे सगळं उत्पन्न केंद्र सरकारला देऊन देखील महाराष्ट्राच्या किंवा तामिळनाडूच्या वाट्याला सरकारी निधी नेहमी कमीच प्रमाणात पडत असतो. त्यात उद्या त्यांचे लोकसभेतले खासदार कमी झाले, त्यांचं बल कमी झालं तर मग त्यांना कोण विचारणार, हा प्रश्न गंभीर आहे. दक्षिणेकडच्या राज्यांमध्ये तर आता अशी परिस्थिती आहे की तामिळनाडूचे मुख्यमंत्री MK Stalin विनोदानं असं म्हणाले की उद्या जर आम्हाला जास्त प्रतिनिधित्व लोकसभेत मिळायचं असेल तर तामिळनाडूतल्या प्रत्येक व्यक्तीला 16-16 मुलं पैदा करावी लागतील. म्हणजे एक प्रकारे प्रतिनिधित्व मिळवण्यासाठी आपण विकासाच्या विरुद्ध दिशेने जाणार काय असा प्रश्न आहे. म्हणजे ही गोष्ट केंद्र सरकारनं देखील गंभीरपणे घेणं गरजेचं आहे. भारतात सध्या चालू असलेला आणि महाराष्ट्राच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा असा हा विषय आम्ही तुमच्यासाठी तुमच्यासमोर मांडला. या मुद्द्यावर तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत रहा the Marathi Bana.